आज आपण आलो आहोत मुंबईमधील 150 वर्ष जुनं असलेलं महादेवाच्या मंदिरात. हे मंदिर परेल येथे असून हे 150 वर्ष जुनं आहे व हे मंदिर स्वयंभू आहे. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्र असे म्हणतात. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा हा खूप मोठा आहे. शिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात व शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास संपवतात. संस्कृत पुराण साहित्यापैकी अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण ह्या ग्रंथामध्ये महाशिवरात्री व्रताचे महत्त्व सांगितले आहे. ह्या दिवशी बेलाची पाने वाहून शिवाची पूजा करावी असे ह्या व्रताचे स्वरूप आहे. महाशिवरात्र हे आध्यात्मिक जागृतीची रात्र आहे. तो सर्वात श्रेष्ठ दाता म्हणूनही ओळखला जातो. योग पुराणात शिवाचे कृपाळू स्वभावाबद्दल अनेक कथा आहे. त्यांचा कृपाळूपणा व्यक्त करण्याची पद्धत अद्भुत आणि त्यामुळे महाशिवरात्र ही कृपा ग्रहण करण्यासाठी एक खास रात्र आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण फाल्गुन किंवा माघ महिन्याच्या अर्ध्या 14व्या दिवशी साजरा केला जातो. हा सण शिव आणि पार्वतीच्या लग्नाचे स्मरण करतो आणि शिव त्यांचे दिव्य नृत्य करतो, ज्याला तांडव असे म्हणतात. महाशिवरात्र साजरी करण्यामागील वैज्ञानिक कारण म्हणजे शिवरात्र हा फक्त सण नसून तो एक असा दिवस आहे जेव्हा तुमच्या मन आणि मेंदूमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते. धार्मिक ग्रंथानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. ह्या दिवसाला विशेष असे महत्त्व आहे, कारण ह्या दिवशी भगवान शिव आपल्या भक्तांना केलेल्या उपवासाने खूप प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्री उत्सवाला आध्यात्मिक महत्त्व म्हणून साजरे करण्यामागे अनेक मते आहे. तसेच अजून एक आख्यायिकानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी शिवलिंगाचे दर्शन झाले. ही सर्व शिवलिंगे 64 वेगवेगळ्या ठिकाणी प्रगट झाली. या 64 लिंगापैकी 12 लिंगे ओळखली गेली, ज्यांना आपण 12 ज्योतिर्लिंग म्हणून ओळखतो. अनेक शिवभक्त ह्या दिवसाला भगवान शिवाच्या विवाहाचा सण मानतात. भगवान शिव आणि माता पार्वती ह्यांचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. हिंदू सनातन धर्मात प्रत्येक सण आणि उत्सवाचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. प्रत्येक सण साजरे करण्यामागे आध्यात्मिक महत्त्व तसेच वैज्ञानिक महत्त्व आहे. महाशिवरात्र साजरी करण्यामागील वैज्ञानिक महत्त्व पाहिले तर असे मानले जाते की ह्या रात्री पृथ्वीचा उत्तर गोलार्धाची स्थिती अशा प्रकारे असते की मानवामध्ये नैसर्गिकरित्या ऊर्जेचे एक उधाण निर्माण होते. सर्वांमध्ये ऊर्जेचा विस्तार नैसर्गिकरित्या शिखराकडे होतो.
हा एक असा दिवस आहे जेव्हा निसर्गाकडून मनुष्याला आध्यात्मिक शक्ती आणि ऊर्जा प्राप्त करण्यास मदत होते. शिवरात्री हा केवळ एक सण नसून विविध स्रोतांचा शून्यावर विचार करून प्रचंड ऊर्जा प्राप्त करण्याचा दिवस आहे. ह्या रात्री नैसर्गिक ऊर्जेची वाढ व्हावी म्हणून भगवान शंकराची पूजा करताना पाठीचा कणा सरळ ठेवून बसावं लागतं. त्यामुळे पाठीचे हाडं मजबूत होतात आणि सकारात्मक ऊर्जा संचारते. त्रिभुवनपती भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी शिवगणांनी शिवरात्रीचा पहिला सण साजरा केला, जो आज लाखो वर्षांनंतरही साजरा केला जातो. असा उत्सव पाहून भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात व ज्यामुळे व्यक्तीला आध्यात्मिक आणि वैज्ञानिक लाभ मिळतात. महाशिवरात्रीला जागरणाचे खूप महत्त्व आहे. ह्या दिवशी भोलेनाथ व पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे महिला रात्री जागरण करून भोलेनाथाची वरात काढतात. एका दंतकथेनुसार समुद्रमंथनातून निघालेले हालाहाल ह्याच दिवशी शंकरांनी प्राशन केले आणि जगाला विनाशापासून वाचविले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्र होय. तर काही कथेनुसार ह्या दिवशी शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी आणखीन एक कथा असल्या तरी काही लोक ह्या दिवसाला जलरात्री देखील संबोधतात. महादेवांनी ह्या दिवशी तांडव नृत्य केले आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकांचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा होते. पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगाला अभिषेक करतात. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्या पंचामृताने शिवलिंगावर लेप देतात. त्यानंतर धोत्रा आणि बेलाची पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. शिवलिंगाला चक्का थापण्याची प्रथा ही महाराष्ट्रात आहे. शिवपुराणानुसार महाशिवरात्र व्रताचा महिमा भगवान शिवाने स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि माता पार्वतीला सांगितला आहे. त्यामुळे ह्या व्रताला खूप महत्त्व आहे. हर हर महादेव.